पैसे इथे मारू का?
अरे हे बाय, मी लोकल माल आहे ना, दोनशे वीस रुपयांनी विकला शेवटच्या तोड्याचा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार, संध्याकाळचे वाजले जवळपास आता पावणे सहा आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकीचा विचार करता मित्रांनो, आवक झाली जवळपास दोन आणि दोन चार आणि इकडे पाचवी लाईनीला सुरुवात आहे. बाजारभाव परिस्थिती काय, दररोजच्या प्रमाणेच बाजारभाव जाणून घेणार आपण वीस किलोसाठीचे. शाहू लोकल, एक्सपोर्ट, गुवाहाटी सगळे बाजारभाव जाणून घेऊ मित्रांनो. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. दररोजच्या प्रमाणे तुम्हाला क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव हे व्हिडिओ व्हिडिओ मार्फत बघायला मिळणार आहे. चॅनलवरती जर अजून पण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि व्हिडिओला एक लाईक करत जा, जाणून घेऊ बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.
तीस होतील का? हा, तुमची इच्छा.
कुठले आहे बाबा? निफाड. निफाड. आवरत आले प्लॉट का आता नवीन चालू आहे?
एक आवरला, एक चालू झाला.
व्हरायटी कोणती नवीन?
अरे माणूस आता
अरे मानाचे का? ठीक. कसं काय प्लॉट, कसं काय आता सध्या?
प्लॉट चांगला.
बरं ठीक आहे. आज काय मागितलं याला? दोनशे
अडीचशे मागा द्या.
अडीचशे रुपयेपर्यंत सरासरी मागू राहील लोकलला ना?
लोकल.
हो ठीक. दीक्षी व्हरायटी कोणती आपली?
अरे मान
अरे मान. काय मागू राहिले आज?
एकसष्ट एकसष्ट
दोनशे दोनशे एकसष्ट रुपयापर्यंत. गुवाहाटी का लोकलला? लोकलला. ठीक आहे. माल जोरात आहे, चांगला आहे. प्लॉट कसं काय आता सध्या तिकडं?
चांगले नाही तरी आठवा
नवीन चालू झालंय का? ठीक, ओके.
क्या सेठ आप कम से कम हो सेठ आप.
M K C
दोनशे पासून सुरुवात करतो मग आमची
शेठ तुम्ही जास्त चारशे बोलले, आम्हाला आम्हाला थोडं राग येतो त्याच्यात का हो?
मंडी
बाजार येते त्याच्यात काय काय होईल फायनल? एकच बोला
एकाहत्तर लाख फायनल सांगितलं.
फायनल.
मीडियमचे रेट ते चालू आहे.
एकतीस करू, एकतीस.
एकाहत्तर किती?
दोनशे सांगितले आम्ही
दोनशे
तुम्ही किती गेले?
एकतीस
एकतीस.
दोनशे दोनशे एकतीस व्यापाऱ्यांनी गेले.
हा जाऊ.
अपेक्षा दोनशे एकाहत्तरची.
नाही नाही, एवढं कमी नाही ना मीडियमला. पाऊन तीनशे पर्यंत मोठा तर घेऊ राहिले ना.
ढाईसो
मीडियम पलटी डायरेक्ट.
नाही नाही, मीडियमच माल माल साफ नाही.
हा मीडियम लिहून दिलं, खाली करा फक्त साफ
किती केलं दाखवा.
हा पाहा ना.
अडीचशे
सत्तर करा तुम्ही.
काढून घालून देऊन ये.
ओ दीपावली की हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you, same to you.
Okay, आज बहुत
चमक रहा है ना? नहीं हो, कितना लगा?
माल भी चमकावना, अभी मंडी भी चमकावना थोड़ी सी.
दोनशे एकतीस रुपये.
दोनशे एकतीस रुपये लोकल.
खाली व्हायचं लोकल. जा और जाओ, कम नहीं होगा.
हम्म
देऊ कमी नाही होईल लोकल मध्ये.
आहे ना म्हणून भाऊ,
कोई कोणीच नाही, व्हिडिओ चालू आहे.
प्रदीपजी सोनी.
आहे ना म्हणून भाऊ, आम्हाला माहिती नाही काही.
नाही नाही, पैसा का हो, बरोबर लावला ना दोनशे एकतीस लोकल.
आता शेतकऱ्यांची इच्छा, आपण काय सांगून होणार नाही.
तीनशे एक्सपोर्ट दुबई वगैरे घेऊन राहिले लोक, एकतीस रुपये लोकल दिलाय, अजून काय पाहिजे?
शेतकऱ्यांची इच्छा.
मेरी तरफ से पाँच कर दो, दो सौ पैंतीस कर
नाही नाही, काहीच कमी नाही.
किती कॅरेट आहे दादा?
दो दिवाली की वजह से.
सत्त्याण्णव जाळी.
काय भाव आहे?
हा,
काय भाव आहे?
व्हिडिओ नका दाबो.
<laughs> बरोबर, यांच्याच हातात आले ते.
का बर? ग्रेडिंग, आता ग्रेडिंग आहे, ग्रेडिंग पाऊस लागेल ना.
मग ते दाखवायचे याच्यातच टाकून आणले ते काही नाही निघणार.
हे किती निघाल? हा,
एखादा निघाल हो.
एखादं
चला ठीक आहे, जास्त नाही निघायचं ना.
नाही हो.
बरं बोला, किती कॅरेट आपले?
सत्त्याण्णव जाळी जाऊन तीनशे रुपये.
भाव काय राहील? तीनशे नाही, दोनशे आणि एकवीस रुपये पक्केवाले. बोला मग.
नाही हो, काय दोनशे रुपये
मग एक काम करा, दोनशे पन्नास रुपये घ्या आणि तिकडे जाऊन कमी करत बसत राहा, चालेल का?
हम्म भाऊ गाव.
ए काय किती रे?
सत्त्याण्णव जाळी तीनशे
काय भाव?
या शेट.
रुपये लावून तीनशे.
किती? तीनशे लोकल आहे ना? लोकलचा भाव बोल.
मग सांगा ना तुम्ही आता काय दोन आता लोकलचा भाव झाला
दोनशे एक रुपये. मग बांगला तीनशे रुपये, साडेतीनशेची पट्टी आहे, तीनशे पलटी. बोल, लोकलला काय जातं बोल पडता.
तीनशे लावा.
माल पाहून बोल, गाड्यावर परत नाही पाठवायचं तुला का तिथे जाऊन घेऊन.
माल माल माल
तू नवीन माणूस नाहीये.
ते तर आहे, माल चांगला आहे, माल चांगला आहे माल नाही.
हा, डेली खाली करणार माणूस. दे सव्वा दोनशे लावू दे, पलटी होईल, रुपये कमी घेऊ नको जा.
आयला अडीचशे रुपये मागून दिली नाही.
मग गाड्यावर जाऊन पंचवीस कमी करशील का? हा
कमी नाही डायरेक्ट.
बोल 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 पटकन.
ए भैया, काय करू मी? थांबू की जाऊ?
कॅट किती
सत्त्याण्णव
भाऊ?
टिपू?
किती?
सव्वा दोनशे. बरं, एकतीस रुपये लावतो.
मी थांबू की जाऊ दादा?
धर चल.
एक सांगू का?
हा
साठ फायनल राहील.
चल बस
नाही, दोनशे साठ रुपये फायनल,
ए आजे तो माल ऐसा जागे आजे तो भाई.
बस ना, पहिले पाय तर इकडे.
दोनशे साठ फायनल राहील. साठ रुपये लावा.
साठ करून देतो, काट नाही करायची.
माल माल चांगला आहे, माल चांगला आहे म्हणून तर माल चांगला आहे हो.
धर, मांग चांगला आहे, भाव चांगला दिला. धर, चार कमी होऊन जात. धर, ऐकत जाय चल.
साठ करा एवढा आहे. अहो माल कमी आहे, नाही असं नाही निघाल, कमी कमी करा.
मीडियम लोकल पलटी चल धर मीडियम.
ते नेऊ नका, ते काही गरज नाही, माल चांगला.
वने सुके नाही, लोकल मीडियम. काय भाव मागितलं दादा आतापर्यंत? दोनशे रुपयेपर्यंत मागितलं. तुमची काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे आज?
जावा.
सव्वा दोनशे रुपये. तुम्ही व्यापारी का?
नहीं, मैं मांगा नहीं.
नहीं मांगा क्या? तुम्हारी कौन कौन सी मंडी, कहाँ जाता है माल?
कानपुर, कानपुर.
कानपुर जाता है. क्या परिस्थिति है आगे?
आज बंदी है ना?
पाँच दिन, पाँच दिन बंद है ऐसा?
दीपावली. नहीं नहीं, एक दिन. आज और कल.
आज बंद है, आज और कल बंद है. उसके बाद क्या उठाव रहेगा कि नहीं माल को?
अभी देखो क्या खुलता है मार्केट.
ठीक है, ओके. खुलेगा तो यही, अभी माल तो खत्म होने वाले है ना.
हाँ, ऐसे करंट नहीं होगा, नॉर्मल ही रहेगा.
ठीक आहे. प्लॉट आवरत आले का आपली?
हो, आवडतं.
व्हरायटी अरे मान होती.
अरे म्हणून.
ओके, चालेल चालेल, धन्यवाद. कुठली?
ये कॅश
वडाळी भुई. अरे मान का? ग्राफ्टिंग एक साधी. काय भाव मागितला आज?
डाल दो अभी.
कितीपर्यंत मागितलं? पावणे तीनशे. गुवाहाटी दोनशे पंच्याहत्तर रुपयेपर्यंत मागितलाय. माल सुपर आहे. अरे मान. तुमची काय अपेक्षा आहे दादा, काय भाव जायला पाहिजे?
तीनशे एक रुपये लावला.
तीनशे पर्यंत जायला पाहिजे. प्लॉट आता किती कुठे चालू आहे?
आठ आकडा.
आठवा आहे. ठीक, साईज चांगली आहे मला.
दुबई का शॅम्पल मध्ये तेच ना.
त्यांना चालेल ना दुबई. कुठला माल आहे आपला? दैवड.
तुमच्या डोक्याची शोधून टाकतील, पण आमचे शोधून टाक.
लोकल माल आहे. काय दुबई चालू आहे का लोकल आहे का?
दुबई चालू आहे आपलं, दुबई चालू नाही चालणार, मिडियम आहे खाली.
हा चालेल का नाही दुबईला? मीडियम आहे.
दुबईला एक सारखा माल लागतो, कलर जरी असला तरी चालेल.
कलर असा चालेल ना?
कलर असा चालेल, लाल असला तरी चालेल, पण दुबई दुबईच निघाला पाहिजे. म्हणजे आम्हाला बोलायला तिकडे चान्स राहतो.
दुबईचे काय रेट चाल? आजचे काय रेट आहे दुबईचे?
आजचे चालू आहे तीनशे एकवीस रुपये दुबई.
दुबई. ठीक,
लोकल आहे.
हे लोकल चालू आहे, लोकल तर आपल्या ऑर्डर नाही आज.
बर बर ठीक.
चालेल, ठीक.
दैवत. अरे म्हणे का काही?
हो, अरे मग
ठीक.
karannikhade तुम्ही.
हो, कुठले?
चांदोरी.
चांदोरी. काय लावलं याला?
याला ला- आम्ही म्हणतो एक्क्याऐंशी, दोनशे एक्क्याऐंशी.
दोनशे. आणि त्याला
याला लावा दोनशे एकतीस.
एकतीस रुपये. तो बारीक आहे, मीडियम म्हणा.
मिडियम आहे हा आणि तो मोठा माल.
शेट तुम्ही किती लावले?
दोनशे एकतीस आणि दोनशे एक.
दोनशे एकतीस आणि दोनशे एक रुपये. ठीक. काय मंडी परिस्थिती कस काय राहील पुढं, काय वाटत?
मंडी परिस्थिती चांगली राहील सगळं.
सुधरेल का नाही?
गुजरात दिवाळी होतावर.
तवर माल इकडे आवरून जाते.
माल आवरून जातील जवळ.
बर ठीक, चालेल चालेल. चांदोरी ना?
चांदोरी.
हॅलो.
दोनशे एकसष्ट रुपये गुवाहाटीला का लोकलला? बरं, माल मोठा साईजमध्ये. अरे माने ना? एकशे आठ वर रेट. ठीक आहे, एकशे आठचा माल आहे. दोनशे एकसष्ट रुपयेपर्यंत मागितलंय लोकलला. तुमची काय अपेक्षा दादा, काय भाव जायला पाहिजे?
दोनशे एक्क्याऐंशी पर्यंत खाली.
खाली व्हायला पाहिजे बुवा. ठीक आहे, चालेल चालेल. नवीन प्लॉट चालू आहे का?
नाही, आता आठवा नवा पुढे आहे.
आठवा नववा कुठे प्लॉट कसं काय अजून?
माल चांगला आहे. बरं आहे.
अजून चांगले प्लॉट. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
तीनशे रुपये लाव, तीनशे.
खाली व्हायचा भाव चाचाचे तुम्हाला माहिती आहे ना, चाचाची इथे खाली नाही. दोनशे एकतीस रुपये पलटी. पैसे इथे मारू का?
अरे हे बाय, मी लोकल माल आहे ना दोनशे वीस रुपयांनी इकला शेवटच्या तोड्याचा. नाही का आला यायला ही पावती खिशात घालायला बघतो.
<laughs> कुठला माल आहे माऊल्या?
करंजगाव.
करंजगाव. व्हरायटी अरे मागे एकशे आठ, कलर भारी आहे.
अरे अमाने दोनशे एकतीस रुपये लावले सेट मी.
दोनशे एकतीस रुपये.
हा, एकतीस रुपये. माल चांगला आहे म्हणून तिथे.
आम्ही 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 एक्कावन्न म्हणतो, एक्कावन्न लाव.
हा, तिथे आम्ही कटकट नाही म्हणतात, तिथे कटकट नाही. नाही, तिथे कटकट नाही करायचे मला इथे मग.
अहो तेवढं गेलो खळखळ घाल त्याचो.
नाही नाही, आम्हाला माहिती आहे ना.
आम्हाला म्हणजे मला माहिती घाल त्यात खळखळ.
त्याच काट्या कन्सर्न काट्या
मग पेमेंट रोख आहे का?
हो, दोनशे एकतीस ची माया वा माव आहे कधी दोनशे एकतीस तर नाही.
हो, पेमेंट रोख आहे का?
तुम्ही लगेच घेणे इथून.
नाही रे, इकडं नाही.
फोन पे मारतो.
मारा चाल नाही. मी काय म्हणतो,
किती गॅरंटी? किती गॅरंटी?
घ्यायचंय का?
पलटी
हॅलो, एम के बाप
खाली माल ओतून नेल बघ, तिकडं नाही तिकडं जर काय केलं.
कमी नाही केले पाहिजे.
हा
पलटी करून घेऊन
मी शब्द नाही.
एक काम करा, आता वरती जाऊन कोणती गाडी जाळी काढा सांगा, असाच माल निघाल.
गोलटे किती? गोलटे किती सामी एवढं सांग गोलटे.
गोलट्या नाही एवढ्या वीस पण
वीस करतो, ते जास्त निघाल, कमी नाही देणार आम्ही.
सत्तर रुपये गोल्टी, दोनशे एकतीस रुपये लोकल.
का काय आज बंद आहे काय?
दुसरे एक वीस करून तिथे कमी करून राहिले, आम्ही कमी नाही करणार सर्व बाजूला.
सांग ना.
वरती जा, अजून पुढून काढते गाडी खाली करते इथे, पण तिथं खडखड नको.
द्या पलटी करा आणि पैसे तुम्ही समोरून घेऊन घ्या दोन नंबरवरून.
कॅमेरा नाही, कॅमेरा बंद होऊन जाते आता.
तर मित्रांनो, अशा प्रकारच्या आजची सरासरी मंडी परिस्थिती चालू आहे. लोकल चालू आहे मित्रांनो, सरासरी तीच परिस्थिती आतापर्यंत, पण अडीचशे रुपयेपर्यंत लोकल चालू आहे, सुपर क्वालिटीचे लोकल. आणि गुवाहाटी चालू आहे दोनशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, तीनशे प्लस मित्रांनो बांगलाच्या भावात चालू आहे. तुमच्याकडील टोमॅटोची परिस्थिती काय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. दिवसेंदिवस आवक कमी होत चालली मित्रांनो. अशा प्रकारचे बाजारभाव आता सरासरी आपल्याला बघायला मिळाले. धन्यवाद.